नमस्कार, मी डॉक्टर शैलेंद्र दाते, लोकमान्य हॉस्पिटलमध्ये मी कार्यरत आहे. मी Physician आहे. आज आपण बोलणार आहोत तो विषय आहे उच्च रक्तदाब, ज्याला आपण म्हणतो हाय बीपी किंवा हायपरटेन्शन असे विविध शब्द त्याला वापरले जातात. उच्च रक्तदाब म्हणजे काय, तर जी काय नॉर्मल व्हॅल्यू आपल्या रक्तदाबाची आहे त्यापेक्षा तो जास्त असणे. ह्या जास्त असण्यामुळे शरीराला घातक आजारांना सामोरं जावं लागणे, असा जो आहे त्याला उच्च रक्तदाब म्हणतो. आता हा उच्च रक्तदाब म्हणजे काय आहे, तर आपण जेव्हा डॉक्टरकडे जातो आणि आपण कुठलीही तक्रार जरी घेऊन डॉक्टरकडे गेलो तरी ते डॉक्टर आपल्याशी बोलता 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 हळूच हाताला कधी ब्लड प्रेशरचं मशीन लावतात आणि फुगा दाबायला लागतात, हे आपल्याला कळत सुद्धा नाही. आणि बोलता बोलता पटकन आपले डॉक्टर का काय काका कसे आहात, काय झालं, काय त्रास होतोय, बोलता बोलता पटकन ब्लड प्रेशर पण घेतात, मेन्शनही करतात आणि डॉक्टरला लगेच कळतं की अरे हे जे काका आले गुडघा दुखतो म्हणून तक्रार घेऊन, त्यांचं ब्लड प्रेशर खूपच जास्त आहे. मग त्या काकांना विचारलं जातं, अहो काका तुमचं बीपी मला जरा जास्त लागतंय. मग ते काका म्हणतात नाही नाही मी आत्ता चार जिने चढून आलो ना डॉक्टर तुमच्याकडे, त्याच्यामुळे माझं बीपी वाढलं असेल. पण जनरली तसं कधी नसतं. बरेचदा असा उच्च रक्तदाब हा पेशंट आलेला असतो एका कारणासाठीच आणि आम्हाला त्याच्याला तपासताना त्याचा बीपी पण वाढलेला आहे असाच आम्हाला शोध लागतो. आणि इथेच उच्च रक्तदाब या प्रकाराची माणसाच्या जीवनामध्ये एंट्री होते आणि तो म्हणतो की अहो पण तुम्ही एवढं म्हणता माझा बीपी वाढले डॉक्टर, तर मला काहीच होत नाही, मला काही दम लागत नाही, मला काही धाप लागत नाही, मी कालच सिंहगडावर जाऊन आलो. मग आम्हाला त्याला सांगावं लागतं की अहो काका म्हणूनच ब्लड प्रेशर हा जो आजार आहे याला सायलेंट किलर असं नाव आहे आणि तो जेव्हा लक्षात येतो तेव्हा त्वरित त्याच्यावर औषधोपचार करणे हे अतिशय गरजेचं आहे. काय होतं समजा उच्च रक्तदाब असाच अंगावर काढला तर काय होतं, तर काहीच नाही, म्हणजे सुरुवातीला लक्षणं काहीच नसतात. माणूस सायकल चालवत असतो, पोहत असतो, धावत असतो, फिरत असतो, दैनंदिन कामं करत असतो, सिंहगड सुद्धा चढून येऊ शकतो, काहीही त्याला होत नाही. पण हे जर लक्षात आलं नाही तर हळूहळू हळूहळू या उच्च रक्तदाबाचा पहिला परिणाम जो काय असतो तो त्याच्या हृदयावर होतो. कारण काय आहे, हृदय हा आहे पंप, त्या पंपाद्वारे अख्ख्या शरीराला हृदयाचं कार्य आहे योग्य प्रमाणामध्ये रक्त पुरवठा करणं. आणि हा पंप असल्यामुळे आपलं जर ब्लड प्रेशर वाढलं तर पहिला उलटा परिणाम ह्या पंपावर होतो आणि हृदयाची जाडी वाढायला सुरुवात होते. हायपरट्रॉफी, हार्टची हायपरट्रॉफी असं त्याला म्हणतो. मग ई सी जीमध्ये चेंजेस येतात, एक्सरेमध्ये हार्ट मोठं झालेलं दिसतं. हा पहिला प्रकार. तसाच हा उच्च रक्तदाब जो आहे तो सहन करण्याची काही क्षमता आपल्या अवयवांना दिलेली आहे. महत्त्वाचे जे अवयव आपले आहेत, मेंदू आहे, किडनी आहे, डोळे आहेत सगळ्यात मोठं नाजूक अवयव, प्रचंड महत्त्वाचा अवयव डोळे, त्याच्यावर या उच्च रक्तदाबाचा परिणाम होतो. मग लोक मान म्हणतात की अहो मला काय डोळ्यांनीच दिसत नाही किंवा अचानक दिसेनासच झालं, तर मग जातात ते डोळ्याच्या डॉक्टरकडे आणि डोळ्याचा डॉक्टर म्हणतो की अहो तुमच्या रेटायनावर परिणाम झालाय आणि डोळ्यात सुद्धा बारीक बारीक रक्तस्राव झालेला आहे, म्हणून तुम्हाला अंधुक दिसायला लागलंय. पहिलं तुम्ही जाऊन फिजिशियनला भेटा आणि रक्तदाब आहे तो बघून घ्या. असा हा रक्तदाब आहे की सुरुवातीला काहीही कळत नाही. एखादा डॉक्टर जेव्हा सांगतो त्या पेशंटला की अहो तुमचा बीपी वाढले बरं का, तर पहिले त्याच्या मनात शंका यायला लागते की अरे बापरे, मला तर काहीच होत नाही, मी तर आलो साधा गुडघा दुखतोय म्हणून, आणि हा डॉक्टर नक्की मला फसवत असला पाहिजे. मग त्याला सांगावं लागतं की बाबा रे, आम्ही फसवत बिसवत काही नाहीये, तुला काही होत नाही, कारण सुरुवातीच्या काळात काही लक्षणच नसतात. त्याला स्पेसिफिक लक्षणं ब्लड प्रेशर वाढलेलं असताना अशी नसतात. ब्लड प्रेशर हे ब्लड प्रेशरचं मशीन अंगावर लावून डॉक्टरसमोर बसून तेव्हाच मोजावं लागतं आणि तेव्हाच ब्लड प्रेशरचा शोध लागतो की प्रेशर नॉर्मल आहे का प्रेशर वाढलेलं आहे. त्यामुळे तरुण माणूस असो, मध्यम वयातला असो किंवा वयस्क असो, सिनियर सिटीजन असो, आपण अतिशय हेल्दी आहोत असं ज्यांना वाटतं त्यांनी वर्षातनं तीनदा ते चारदा आपल्या फॅमिली डॉक्टरकडे जाऊन स्वतःहून सांगून सांगितलं पाहिजे की डॉक्टर साहेब कृपया माझं प्रेशर मोजा आणि मला सांगा ते नॉर्मल आहे की नाही. नॉर्मल असेल तर फारच छान, पण ते जर वाढलेलं असेल तर कृपया मला योग्य ते मार्गदर्शन करा जेणेकरून माझं ब्लड प्रेशर नॉर्मल राहील. असा हा ब्लड प्रेशरचा आजार नाही म्हणता येणार, पण ब्लड प्रेशरची काय भानगड म्हणू आपण थोडक्यात, किंवा ब्लड प्रेशर ते असा प्रकार सगळा आहे. म्हणून सायलेंट किलर असं म्हटलं जातं. आणि मी लक्षणं येईपर्यंत थांबतो आणि लक्षणं दिसली की मगच मी औषधोपचार तयार हे करतो, औषधोपचार घेईन, असं कधीही करू नये. कारण त्या स्टेजला जेव्हा ब्लड प्रेशर गेलेलं असतं तेव्हा जरी तुम्ही ते कंट्रोलमध्ये आणलं तरीसुद्धा जर किडनी डॅमेज झालेली असेल, मेंदूला आघात झालेला असेल, डोळ्याला आघात झालेला असेल तर त्यातून ते बरे होऊ शकत नाहीत. त्यामुळे कृपया ब्लड प्रेशर ही अतिशय सिरियसली घ्यायची गोष्ट आहे. आपण आपल्या डॉक्टरच्या संपर्कात राहून ब्लड प्रेशरवर प्रत्येकाने नजरही ठेवलीच पाहिजे. माझ्या मते अतिशय कमी वेळामध्ये मी ब्लड प्रेशरबद्दल बरीच थोडीशी माहिती दिलेली आहे, पण कुणाला काही अजून माहिती हवी असेल किंवा काही सुचवायचं असेल की व्हिडिओ कशा प्रकारे अजून चांगल्या रीतीने बनवला गेला पाहिजे किंवा कुठल्या टॉपिकवर अजून सखोल माहिती देण्यात आली पाहिजे तर जरूर आम्हाला कळवा. आम्ही तुमच्यासाठी अशा प्रकारचे व्हिडिओ नक्की बनवू. धन्यवाद.